महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई भरती सन 2023. तर आपण इथे पाहतोय जाहिरात. भारत राखीव बटालियन-4, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 17, मोजा कोटीमक्ता बल्लारपूर, जिल्हा चंद्रपूर. तर येथील आपण ही जाहिरात पाहतोय. तर यामध्ये 100% जागा भरल्या जाणार आहेत, म्हणजे 225ला 100% भरल्या जाणार आहेत, ते पण 3 जिल्ह्यामध्ये. तर त्या आपण बघूया की कोणत्या जिल्ह्याला किती टक्के जागा भरल्या जाणार आहेत. तर 3 जिल्ह्यापैकी 3 जिल्ह्यामध्ये गडचिरोली या जिल्ह्याला 75% जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघूया की चंद्रपूरसाठी 12.5% आणि गोंदियासाठी 12.5% अशा एकूण 100% जागा भरल्या जाणार आहेत. कोटीमक्ता बल्लारपूर जिल्हा चंद्रपूर यांच्या आस्थापनेवर या जागा भरल्या जाणार आहेत. तर आपण बघूया की कोणत्या प्रवर्गाला किती जागा येणार आहेत आणि 75% नुसार गडचिरोली जिल्ह्याला किती जागा आल्या आहेत ते आपण बघूया. तर सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी जिल्हा गडचिरोली येथून 225 पदापैकी 75% नुसार 169 पदे भरली जाणार आहेत. तर त्यामध्ये आपण बघूया प्रवर्गाला. तर अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण 20 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 12, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 20 जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला आहेत. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमाती. अनुसूचित जमाती या प्रवर्गाला एकूण 41 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 25, खेळाडू असेल 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 6, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 2 अशा एकूण 41 जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गाला भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया VJA साठी. VJA साठी एकूण 5 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 4, माजी सैनिकसाठी 1 अशा एकूण 5 जागा VJA साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भजब साठी एकूण 4 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 3, माजी सैनिक 1 अशा एकूण 4 जागा भजब साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भज क साठी एकूण 6 जागा भरल्या जाणार आहेत भज क ला. त्यामध्ये सर्वसाधारण 5 आणि माजी सैनिक 1 अशा एकूण 6 जागा भज क साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भज ड साठी. भज ड साठी एकूण 3 जागा भरल्या जाणार आहेत. ते 3 जागा सर्वसाधारणसाठी आहेत. त्यानंतर आपण बघूया वि मा प्र साठी पण 3च जागा भरल्या जाणार आहेत, ते पण सर्वसाधारणसाठी 3 जागा आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई मा व साठी एकूण 29 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 19, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, त्यानंतर माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 29 जागा ई मा व साठी आहेत. तर SCBC साठी एकूण 17 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 9, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य असेल तर 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 17 जागा SCBC साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत EWS साठी पण 17 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 9, खेळाडू असेल 1, प्रकल्पग्रस्त 1, त्यानंतर आपण पाहणार आहोत माजी सैनिक 3, अंशकालीन पदवीधर 1, त्यानंतर पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 17 जागा EWS साठी आहेत. तर आपण आता पाहणार आहोत खुला प्रवर्ग म्हणजे अराखीव या प्रवर्गासाठी एकूण 24 जागा भरल्या जाणार आहेत. 24 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 15, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 24 जागा खुल्या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये 75% नुसार 169 पदे भरले जाणार आहेत. तर आपण आता पुढे बघूया. आणि यामध्ये गडचिरोलीमध्ये अनाथसाठी 2 पदे रिक्त आहेत. आता आपण पाहणार आहोत 12.5% नुसार 28 पदे हे जिल्हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भरले जाणार आहेत सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. तर 28 पदामध्ये कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत आपण ते बघूया. तर अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण 4 जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारणसाठी 3, माजी सैनिक 1 असे एकूण 4 जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला चंद्रपूर जिल्ह्यातून आहेत. त्यानंतर बघूया अनुसूचित जमातीसाठी पण 4 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 3, माजी सैनिक 1 असे एकूण 4 जागा अनुसूचित जमातीसाठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत VJA साठी 1 जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. भजब साठी एक पण जागा नाहीये चंद्रपूर जिल्ह्यातून. त्यानंतर भज क साठी पण 1 जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. भज ड साठी एक पण नाहीये. वी मा प्र साठी 1 जागा आहे सर्वसाधारणसाठी. त्यानंतर ई मा व साठी 5 जागा आहेत एकूण, त्यामध्ये सर्वसाधारण 4 आणि माजी सैनिक 1 अशा एकूण ई मा व साठी 5 जागा आहेत. तर त्यानंतर आपण बघूया SCBC साठी 3 जागा आहेत, ते पण सर्वसाधारणसाठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत EWS साठी 3 जागा आहेत, सर्वसाधारणसाठीच आहेत. त्यानंतर खुला प्रवर्ग अराखीव या प्रवर्गासाठी एकूण 5 जागा भरल्या जाणार आहेत चंद्रपूर जिल्ह्यातून. त्यामध्ये सॉरी, खुला प्रवर्ग एकूण 6 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 5 आणि माजी सैनिक 1 अशा एकूण 6 जागा खुल्या प्रवर्गासाठी चंद्रपूर जिल्ह्यातून आहेत. अशा एकूण आपण 28 जागा पाहिल्या की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत चंद्रपूर जिल्ह्यामधून सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी 12.5% नुसार आपण हे पाहिले. आता आपण पाहूया तिसरा जिल्हा. तिसऱ्या जिल्ह्यामध्ये गोंदिया या जिल्ह्यामध्ये एकूण 12.5% नुसार 28 पदे भरले जाणार आहेत सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. आपण बघूया कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण 4 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 3 आणि माजी सैनिक 1 अशा एकूण 4 जागा अनुसूचित जाती प्रवर्गाला आहेत. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण 2 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठीच आहेत दोन्ही पण जागा. VJA साठी एकच जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी. भज ब साठी एक पण नाहीये. भज क साठी एक आहे, सर्वसाधारणसाठीच आहे ती पण. भज ड साठी एक पण नाहीये. तर वी मा प्र साठी एक जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. ई मा व साठी 5 जागा आहेत एकूण, त्यामध्ये सर्वसाधारण 4 आणि माजी सैनिक 1 असे एकूण 5 जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत SCBC साठी एकूण 3 जागा भरल्या जाणार आहेत, ते पण सर्वसाधारणसाठी. त्यानंतर आपण बघूया EWS साठी पण 3 जागा भरल्या जाणार आहेत, ते पण सर्वसाधारणसाठी. खुला प्रवर्ग यामध्ये अराखीव यासाठी एकूण 8 जागा भरल्या जाणार आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 7, माजी सैनिक 1 अशा एकूण 8 जागा खुल्या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. आपण या पाहिल्या गोंदिया जिल्ह्यातील 12.5% नुसार 28 पदे प्रवर्गानुसार आपण पाहिले आहेत इथे. तर अनाथ या प्रवर्गाला एक पण जागा नाहीये इथे गोंदियामधून आणि चंद्रपूरमधून पण नाहीये अनाथ या प्रवर्गासाठी. तर आपण हे पाहिलंय प्रवर्गानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत. तर तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. फॉर्म व्यवस्थित भरा, आपल्याला तिथे जागा आहे की नाही हे बघूनच भरा, कसंही फॉर्म भरू नका. तर आपण हे पाहिले कोटीमक्ता बल्लारपूर जिल्हा चंद्रपूर येथील 225 पदाचे सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी च्या जागा पाहिलेल्या आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट पोलीस भरती 2024 रिलेटेड सर्व घेऊन येणार आहोत. धन्यवाद.